लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं 8 जागा जिंकल्या, मात्र तरीही तुतारीच्या विरोधात असलेल्या पिपाणी निवडणूक चिन्हाला देखील लाखो मतं मिळालीत. त्यामुळे लोकसभेला बसलेला फटका विधानसभेला बसू नये म्हणून शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आता सावध झालाय. केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र लिहून पिपाणी चिन्ह ईव्हीएम वरून हटवण्याची मागणी त्यांनी केली आहे. त्यावरचा हा विशेष रिपोर्ट.
तुतारीला विधानसभेत पिपाणीचं टेन्शन, चिन्हांमधून पिपाणी हटवण्याची मागणी, पवारांच्या पक्षाचं निवडणूक आयोगाला पत्र. लोकसभा निवडणुकीत पिपाणीमुळे तुतारीला मोठा फटका बसलाय. त्यामुळे शरद पवार ॲक्शन मोडवर आले. त्यांनी थेट केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र लिहून निवडणूक चिन्हांच्या यादीतून पिपाणी हे चिन्ह हटवण्याची मागणी केली आहे. एवढंच नाही तर निवडणूक आयोगानं निर्णय घेतला नाही तर सर्वोच्च न्यायालयाचं दार ठोठावण्याचा इशाराच शरद पवारांनी दिलाय.
लोकशाहीमध्ये दिशाभूल करणं हे योग्य नाही आणि त्या हेतूतून जे काही आकडेवारी आली पिपाणीची आणि त्याला मिळालेलं मतदान उमेदवार अनोळखी असताना सुद्धा, त्यामुळे कदाचित आमच्या पक्षाने त्या बाबतीत निर्णय घेत इलेक्शन कमिशनला सुद्धा तक्रार केली असावी.
राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर शरद पवारांनी राज्यातील 10 जागा तुतारी या नव्या चिन्हावर लढवत तब्बल 8 जागा जिंकल्या. मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मिळालेलं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आणि अपक्षांना देण्यात आलेल्या पिपाणी चिन्हातील साधर्म्याचा पक्षाला मोठा फटका बसलाय. त्यातच साताऱ्याची जागा पिपाणी चिन्हाला पडलेल्या मतांमुळेच पराभूत झाल्याचं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं म्हणणं आहे. पिपाणीला मिळालेल्या मतांची आकडेवारी पाहूया. सातारा मतदारसंघात पिपाणी चिन्ह असलेले अपक्ष उमेदवार संजय गाडे यांना 37,062 मतं मिळाली आहेत, तर शशिकांत शिंदेंचा 32,000 मतांनी पराभव झालाय. दिंडोरीत बाबू भगरे यांच्या पिपाणीला राज्यात सर्वाधिक तब्बल 1,03,632 मतं मिळाली. बीडमध्ये पिपाणीवर निवडणूक लढवलेल्या अशोक थोरात या उमेदवाराला 54,850 मतं मिळाली. बारामती मतदारसंघात सोहेल शाह शेख या उमेदवारानं 14,917 मतं मिळवली आहेत. शिरूरमध्ये मनोहर वाडेकर यांनी 28,330 मतं घेतली आहेत. अहमदनगरमध्ये मोहन आळेकर या उमेदवाराला 44,597 मतं मिळाली. माढ्यात पिपाणी चिन्ह असलेल्या रामचंद्र घुटकुडे यांना 58,421 मतं मिळाली. भिवंडीत कांचन वखारे यांच्या पिपाणी चिन्हानं 24,625 मतं घेतली आहेत. रावेरमध्ये एकनाथ साळुंखेंच्या पिपाणीला 43,982 मतं मिळाली आहेत. वर्ध्यात मोहन रायकर यांच्या पिपाणीला 20,795 मतं मिळाली.
लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही पिपाणी चिन्हाचा फटका तुतारीला बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे शरद पवार गटाचं टेन्शन वाढले. आता पिपाणी चिन्ह निवडणूक यादीतून काढून टाकावं यासाठी शरद पवार गट निवडणूक आयोगाकडे गेला आहे. पण यावरती निवडणूक आयोग निर्णय देणार की त्यासाठी सुप्रीम कोर्टात जावं लागणार याकडे लक्ष लागले. रुपाली बडवेसह सुनील काळे, saam marathi, Mumbai.